नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आज एक सर्वात महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय आज तुमच्यासोबत येऊन घेऊन आलेलो आहे. ते म्हणजे नीट यू जी दोन हजार तेवीस साठी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज लातूर, की ज्याला कैलासवासी भारत महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री Vilasrao Deshmukh government medical college Latur असं म्हटलं जातं, लेट विलासराव देशमुख मेडिकल कॉलेज लातूर असं म्हटलं जातं. या कॉलेजचा जो गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचा जो फर्स्ट आणि सेकंड राऊंडचा जो कट ऑफ होता त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता नीट यू जी सो दोन हजार सोळा चौदा पासून चालू झाल्यापासून आज तागायत सर्वात highest cut off NEET U G दोन हजार चोवीस दोन हजार तेवीसचा लागलेला आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यामुळं जनरली पाचशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला ओपन, ई डब्ल्यू एस आणि ओबीसीच्या दरम्यान पाचशे पंच्याहत्तर मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना जी एम सी लातूर मिळण्याचा जो टॉपिक होता तो मात्र दोन हजार तेवीसमध्ये मोडीत निघालेला आहे. याचा जो एक कट पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडचा कट ऑफ आहे ते आज आपण या निमित्तानं चर्चा करणार आहे. कॅटेगरी वाईज ओपन कॅटेगरीचा म्हणजे सर्वच कॅटेगरीमध्ये एकूण महाराष्ट्रामध्ये open, E W S, O B C ज्यामध्ये एस बी सी इन्क्लूड असतं आणि फिजे N T one two three किंवा N T B C D, S C आणि एस टी अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये हे डिव्हिजन होत असतं. आणि आपण आता किती मार्क्सला फर्स्ट राऊंडमध्ये आणि सेकंड राऊंडमध्ये CATEGORY WISE G M C लातूरचा जो कट ऑफ होता तो किती होता हे आज आपण पाहणार आहे. त्याच्या अनुषंगानं दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा त्याच टाईपमध्ये राहू शकतो या संदर्भात आपण पुढे चर्चा करूया. ओपन कॅटेगरीसाठी पहिल्या राऊंडमध्ये सहाशे आठ एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला चा कट ऑफ होता, तोच दोन हजार तोच दुसऱ्या राऊंडमध्ये मात्र सहाशे पाच एवढ्यापर्यंत तीन मार्कांनी ड्रॉपडाऊन आला. त्याच्यामध्ये फिमेल कॅटेगरीमध्ये सहाशे अकरा आणि सहाशे पाच असा फर्स्ट आणि सेकंड राऊंडचा कट ऑफ राहिलेला आहे. ई डब्ल्यू एस कॅटेगरी जी पुढची आहे ते म्हणजे सहाशे पाच या मार्कला पहिल्या राऊंडमध्ये आणि सहाशे दोन सहाशे एक मार्कला दुसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा आपल्याला कट ऑफ राहिलेला आहे. ई डब्ल्यू एस मधल्या फिमेल कॅन्डिडेटसाठी सहाशे पाच, सहाशे चार आणि सहाशे दोन असा कट ऑफ राहिलेला आहे. परंतु फिमेल कॅन्डिडेटमध्ये जो वुमन कोटा आहे या विद्यार्थ्यांना जे कट ऑफ जर हायर साईडनं असला म्हणजे जनरलपेक्षा जर वुमनचा हायर साईडनं कट ऑफ असेल तर आपण असं समजायचे की जनरलमधून वुमनचं त्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं असतं. एखाद्या याचा जर कट ऑफ आता एक्झाम्पल पाहिलं तर ई डब्ल्यू एसचा जनरलचा जो कट ऑफ आहे तो सहाशे पाच आहे आणि वुमनचा जो कट ऑफ आहे तो सहाशे चार आहे. त्यामुळे सहाशे चार मार्क्स असणाऱ्या वुमनला हे कॉलेज मिळालेलं आहे, परंतु सहाशे चार असणाऱ्या मेल कॅन्डिडेटला मात्र हे कॉलेज मिळालेलं नाही. त्याच्या विरोधात जर आपण विचार करायला गेलो की वुमनचा कट ऑफ जर हायर साईडनं असेल आणि जनरलचा कट ऑफ खा खालच्या साईडनं असेल तर मात्र वुमन कॅन्डिडेटला जनरलमधून त्या ठिकाणी ॲडमिशन मिळत असतं. ओबीसी कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो पाचशे शहाण्णव पहिल्या राऊंडमध्ये आणि फिमेलसाठी सुद्धा पाचशे शहाण्णवच होता आणि दुसऱ्या राऊंडमध्ये पाचशे पंच्याण्णव आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी मात्र पाचशे शहाण्णव कट ऑफ राहिलेला आहे. त्यानंतर व्हीजे किंवा ज्याला आपण विमुक्त जाती असं म्हणतो, पाचशे पन पन्नास मार्क्स असणाऱ्याला जी एम सी लातूर मिळालेला आहे आणि फिमेल कॅन्डिडेटमध्ये मात्र पाचशे एक्केचाळीस म्हणजे अगदी नऊ मार्काचा ड्रॉपडाऊन फिमेल कॅन्डिडेटमध्ये आणि मेलमध्ये विमुक्त जाती किंवा व्ही जे डी टी किंवा डी नोटिफाईड ट्राईब्स असं आपण म्हणतो किंवा D T one D notified tribes one असं आपण त्याला म्हणतो. दुसऱ्या राऊंडमध्ये मात्र जनरलचा पाचशे पन्नासच कट ऑफ राहिला आणि फिमेलचा मात्र पाचशे एक्केचाळीस हाच कट ऑफ राहिलेला आहे. एन टी बी ज्याला म्हणतो आपण कॅटेगरीमध्ये किंवा ज्याला एन टी वन असं कॅटेगरी म्हटलं जातं, या कॅटेगरीचा जर कट ऑफ आहे तो मात्र पाचशे एक्केचाळीस आणि फिमेल कॅन्डिडेटमध्ये मात्र पाचशे अठरा एवढा मा-, मार्क्सना हे कॉलेज मिळालेलं आहे. दुसरा जो दुसऱ्या राऊंडमधला जो कट ऑफ राहिलेला आहे तो म्हणजे एन टी वन या कॅटेगरीसाठी पाचशे तीस एवढा जनरलचा कट ऑफ राहिला आहे आणि पाचशे अठरा एवढा हा फिमेल कॅन्डिडेटसाठीचा कट ऑफ राहिलेला आहे. एन टी सी किंवा एन टी टू या कॅटेगरीसाठी पाचशे शहाऐंशी मार्क्सला पहिल्या राऊंडमध्ये आणि वुमन कॅटेगरीसाठी पाचशे अठ्ठ्याऐंशी चा कट ऑफ राहिलेला आहे आणि सेकंड राऊंडमध्ये मात्र एन टी एन टी सीसाठी पाचशे शहाऐंशी आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी पाचशे एक्क्याऐंशी एवढे मार्क्स असणाऱ्याला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज लातूर मिळालेलं आहे. त्यानंतर एन टी थ्री किंवा त्याला आपण एन टी डी म्हणतो पाचशे सत्त्याण्णव आणि सेकंड राऊंडचा कट ऑफ मात्र पाचशे सत्त्याण्णव राहिलेला आहे. एस सी कॅटेगरीसाठी पाचशे तेरा मार्क्स आणि वुमनमध्ये पाचशे पंधरा आणि सेकंड राऊंडमध्ये पाचशे दहा आणि वुमनमध्ये पाचशे अकरा मार्क्स असणाऱ्याला शेवटचं शेवटचा विद्यार्थ्याचं ॲडमिशन जी एम सी लातूर झालेलं आहे. एस टी कॅटेगरीसाठी म्हणजे शेड्युल्ड ट्राईब्स या कॅटेगरीसाठी तीनशे ऐंशी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला कॉलेज मिळालेलं आहे पहिल्या राऊंडमध्ये आणि दुसऱ्या राऊंडमध्ये मात्र ते तीनशे चौऱ्याहत्तर एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला सुद्धा त्यामध्ये कॉलेज मिळालेलं आहे. फिमेल कॅन्डिडेटमध्ये सुद्धा तीनशे एक्क्याऐंशीवरनं ड्रॉपडाऊन तीनशे चौऱ्याहत्तर एवढा कट ऑफ राहिलेला आहे. वास्तविक जी एम सी लातूर हे एक मराठवाड्यातील खूप टॉपचं आणि लातूरसारख्या शहरामध्ये late Vilasrao Deshmukh government medical college Latur अशा प्रकारचं कॉलेज आहे की या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी ओपन, ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी या कॅन्डिडेटसाठी आपल्याला दरम्यान सहाशेच्या वरती मार्क्स लागतील अशाच प्रकारचा सर्वसाधारण अंदाज आहे. एस सी कॅटेगरीसाठी पाचशेपेक्षा जास्त मार्क्स पाहिजेत. एस टी कॅन्डिडेट मात्र कॅन्डिडेटसाठी मात्र पाचशे साठ सत्तरपेक्षा तीनशे साठपेक्षा जास्त असले पाहिजे. बाकीच्या इतर सर्व कॅटेगरींना दरम्यान पाचशे ऐंशीच्या पुढे असले पाहिजे अशा प्रकारचा एक सर्वसाधारण अंदाज नीट यू जी दोन हजार चोवीससाठी आहे. त्यामुळं कॅटेगरी वाईज हा जो कट ऑफ आहे आपल्याला आवडला असेल तर आपल्या ह्या व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.